साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कासारे ग्रामपंचायत, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सरपंच माननीय श्री शिवाजीराव बाबाजी निमसे, उपसरपंच सौ शैला देवराम घनवट, सदस्य श्री शंकर नाना कासुटे, सदस्या सौ सुरेखा गणपत दाते, सदस्य श्री भाऊशेठ सीताराम खरात, सदस्या सौ कमल हरिभाऊ दातीर, ग्रामसेवक श्री गणेश जनार्दन देहाडे, तसेच समस्त ग्रामस्थ कासारे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.